सहज सुचलंच्या मुख्य संयोजिका रंज्जू मोडक यांचा वाढदिवस आज थाटात साजरा. अधिवक्ता मेघा धोटे, समाजसेविका मायाताई कोसरे, मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे यांच्यासह अनेकांनी दिल्या त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल व्हॉट्सअप ग्रुपच्या मुख्य संयोजिका, सामाजिक कार्यकर्त्या तथा चंद्रपूर शहरातील योगशिक्षिका रंजू दिलीप मोडक यांचा वाढदिवस आज त्यांच्या निवासस्थानी संध्याकाळी थाटात व उत्साहात पार पडला. दरम्यान मोडक यांना वाढदिवस निमित्त सहज सुचलंच्या मुख्य मार्गदर्शिका मायाताई कोसरे, ज्येष्ठ साहित्यिक मेघा धोटे, सावलीच्या सुपरिचित कवयित्री शैला चिमड्यालवार, नागपूरच्या सेवानिवृत्त नायब तहसीलदार साधना धकाते, काव्यकुंज ग्रुपच्या मुख्य संयोजिका विद्या पिंजरकर, सहसंयोजिका नलिनी आडपवार, अपर्णा चिडे याशिवाय व्हॅर्च्युअस मल्टीपर्पज सोसायटीच्या अध्यक्ष किरण साळवी, ठाण्याच्या कवयित्री मंगल मिसाळ, जागतिक पुरस्कार कवयित्री अर्चना सुतार, मूलच्या समाजसेविका चंदा कामडी, पौर्णिमा कीर्तिवार, घुगघुसच्या शारदा झाडे, महिला पत्रकार प्रांजू मखरे, चंद्रपूरच्या समाजसेविका मीनाक्षी गुजरकर, कोकिळा पोटदुखे, कविता जुमडे, नवोदित कवयित्री प्रियंका बेंद्रे, रीना तेलंग, प्रांजली दिकोंडवार, कविता दिकोंडवार, राजुराच्या रजनी सुनील रामटेके, करुणा गावंडे, जयश्री मंगरुळकर, नागपूरच्या दिशा ठाकरे, मुंबईच्या कल्पना बनकर, नाशिकच्या समाजसेविका चैताली आत्राम, चंद्रपूरच्या समाजसेविका सुवर्णा लोखंडे, भद्रावतीच्या रजनी रणदिवे, चंद्रपूर सहज सुचलंच्या वैजयंती गहुकर, गडचिरोलीच्या वंदना उपगनलावार, प्रवीणा वाघाडे, किनवटच्या साक्षी वाडगुरे व सुनीता महाजन यांनी रंजू मोडक यांना आज वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. चंद्रपूर शहरातील सामाजिक व धार्मिक कार्यक्रमात रंजू दिलीप मोडक यांचे नेहमीच मोलाचे योगदान राहिले आहेत. एवढेच नाही तर त्यांना गतवर्षी मूल येथे लोकहितचा महिला सन्मान पुरस्कार प्राप्त झाला होता. किरण साळवी, सुवर्ण भारत प्रतिनिधी.
नमस्कार, मी मेघा धोटे, राजुरा सहज सुचलची संयोजिका. मला सांगायला अतिशय आनंद होतोय की माझी सखी रज्जू दिलीप मोडक हिचा आज वाढदिवस आहे. रज्जू एक अतिशय गुणी आणि कर्तृत्ववान महिला आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात तिचं खूप चांगलं काम आहे आणि सहज सुचलची धुरा ती मागील 4 वर्षापासून अतिशय उत्तमपणे सांभाळते आहे. एका ग्रुपचे 17 ग्रुपमध्ये रूपांतर झालं, याच्यामध्ये रज्जूचा खूप मोठा वाटा आहे आणि आज ती आपल्या सगळ्या परिवारासोबत आपला वाढदिवस साजरा करते आणि मला अत्यंत आनंद होतोय की याच तिच्या आनंदाच्या क्षणात आम्ही सगळे सहज सुचलचे मंडळी सहभागी आहोत. तर तिच्या या वाढदिवसाच्या दिवशी मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे रज्जूला खूप खूप शुभकामना देते. तिने भविष्यामध्ये अशीच छानशी कामगिरी अजून बजावावी आणि आहे त्याच्यापेक्षा आणखी पुढे जावं. तिच्या पुढच्या कार्य क्षेत्राला, तिच्या पुढच्या प्रगतीला मी माझ्यातर्फे आणि माझ्या परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. आप जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. अभिनंदन आणि खूप खूप शुभकामना रज्जू. Have a blissful birthday, have a great birthday, have a wonderful birthday to you.